त्या ह्याला मार मारायला लावतात पोलिसांना, ते गुत्ते बंद करायला लावतात, तिथल्या गुंडगिरीच्या विरोधात बोलतात, त्या सोशल मीडियामध्ये वेगवेगळे जे महिलांचं ट्रोलिंग त्याच्यावरती बोलतात, पुरुषांनी कुठल्याही शिव्या देऊ नये याच्यावरती काम करतात. तर बीडसारख्या त्या एवढ्या जिल्ह्यामध्ये जिथे एवढी भयानक गुन्हेगारी आहे आणि सगळी सत्ता आणि पोलीस खातं सुद्धा गुंडांच्या ताब्यामध्ये आहे, अशा ठिकाणी मला कधी कधी प्रश्न पडतो की satyabhama saundarmal तिथे बीडमध्ये काम कसं करत असतील. आम्ही मी उल्हासनगरमध्ये काम करतो. उल्हासनगर तुम्हाला माहिती आहे कसले लोक आहेत आणि काय लोक आहेत. आम्ही तिथे किरण सोनावणे आम्ही पत्रकारितेमध्ये असताना बडे बडे तिथले जे क्रिमिनल आहेत त्यांच्या विरोधामध्ये आम्ही उभे राहिलेलो आहोत. परंतु तरीसुद्धा मी तुम्हाला सांगतो की त्या शहरांमध्ये काम करणं सोपं आहे, परंतु इकडे जे आम्ही परिसर सगळे चेंबूर कुर्ल्याचे वगैरे जे परिसर आम्ही ज्या पद्धतीचे बघतो आणि इथे ज्या पद्धतीचं वातावरण आहे, इथे दीपाली सुद्धा ज्या पद्धतीने काम करतायत, हे आवाज उठवणं हे एवढं सोपं काम नाहीये. उद्या इथे महिला दिनाचा कार्यक्रम केला, दोन वक्ते आले, त्यांनी कायदा सुव्यवस्थेवर बोलले, गांजेडी लोकांवरती बोलले, गुंडगिरीवरती बोलले, आम्ही निघून जाऊ घरी. त्यांना इथे परत तोंड द्यायचं लोकांना. इथे एखाद्या रात्री त्या आपल्या सहजपणे रिक्षातून उतरून चालत येत असतील, पटकन कोणतरी भोसकून जाईल त्यांना. हे एवढं सोपं नसतं लिडरशिप करणं. आजच्या तारखेला लिडरशिप करणं, संघटना चालवणं आणि ते सुद्धा अशा प्रकारे महिलांच्या प्रश्नावरती काम करणारी संघटना चालवणं हे तेवढं सोपं राहिलेलं नाही.
परत कधी जाणार आहे?
त्यांनी त्याचे सगळे परिणाम भोगलेले आहेत, त्यांच्यावरती गुन्हे दाखल झालेले आहेत, त्यांनी त्याचे
दोन तीन दिवस.
दोन तीन दिवस, दोन तीन दिवस, दोन तीन दिवस.
त्रास काढलेले आहेत. मनस जातात तर तुम्ही घरामध्ये बसायचं, परत बाहेर यायचं नाही.
नाही.
कारण त्यांचं कौतुक केलं पाहिजे आपण की इतके सगळे प्रसंग आल्यानंतर सुद्धा त्या पुन्हा उभ्या राहिल्या ह्याच एरियामध्ये. ज्या ज्या लोकांनी कोणी सतवलं असेल त्यांच्या नाकावर टिचून उभ्या राहिल्या. जे इथले गुंड आहेत, क्रिमिनल्स लोक आहेत, गांजेडी असतील, इथे मध्यंतरी जी तुमची घटना घडली इथे वरच्या टेकडीवरती, त्याच्या विरुद्ध सुद्धा त्यांनी आवाज उठवला आणि पोलीस स्टेशनला जाऊन त्या पोलिसांना भेटल्या. हे एवढं सोपं काम नाहीये. आज दुसऱ्या कुठल्या मुलाचा नंबर लागला असेल, एक लक्षात ठेवा, आपण कोणीही सेफ नाहीये. आपल्या घरामध्ये सुद्धा लहान लहान मुलं आहेत, लहान मुली आहेत. मी इथे जे मगाचपासून कार्यक्रमाला बघतोय कोण आलेलं आहे तर महिला आलेल्या आहेत आणि शाळेकरी काहीतरी मुली आलेल्या आहेत या कार्यक्रमाला. म्हणजे त्यांना कुठंतरी तुम्हाला असं वाटतं की बाबा ही जी संस्था दामिनी फाउंडेशन काम करते ती आपल्या भल्याचं काम करते, या भागातले काही प्रश्न असतील त्याच्यासाठी काम करते. मी दीपाली भोसलेंना हे पण सांगितलं की इथली जी महानगरपालिकेचं जे ऑफिस असेल त्यांना पण जरा त्रास द्या, त्यांना भिडा जाऊन. तुम्हाला जर त्यांनी प्रतिसाद जर नाही दिला तिथल्या वार्ड अधिकाऱ्याने, आम्हाला बोलवा, आम्ही येऊ इथे.
या वार्ड ऑफिसला आपण जाऊन सगळेजण जाऊन बसू. इथले नागरी प्रश्न असतील, इथले स्वच्छतेचे प्रश्न असतील, इथल्या पिण्याच्या पाण्याचे प्रश्न असतील, या सगळ्यावरती तुम्ही आणि कोणी पण एवढ्या बसलेल्यापैकी कोणीही महिला जरी महापालिकेच्या ऑफिसमध्ये जरी गेली तरी त्या महिलेचं सुद्धा तिथल्या वार्ड अधिकाऱ्यांनी ऐकलं पाहिजे.
बघू दे. भाषण करताना
कारण का तर ही भारतनगरमध्ये राहणारी महिला आहे आणि तिच्या पाठीशी दामिनी फाउंडेशन आहे, हे त्या लोकांना माहिती पाहिजे.
भाषण भाषण करताना
मग त्यासाठी तुमची पहिली आधी एकजूट लागणार आहे.
वा.
आणि थोडासा काही एक खूप विषय बोलण्यासारखे असतात, पण उशीर झालेला असल्यामुळे मी जास्त लांबवणार नाही.
भाषण करताना
पण महत्त्वाचा विषय काही लक्षात घ्या तुम्ही. मी कामगारांच्या प्रश्नावरती काम करतो. कामगारांच्या प्रश्नावर काय काम करतो, तर एखादा माणूस आपला पोरगा ग्रॅज्युएट झालेला असतो, आपण धुंदी धुनी भांडी करून कष्ट करून आपल्या मुलांना आपण शिकवतो.
पुढचे लोक पुढचे लोक.
आज शाळेची फी तुम्हाला आणि मला परवडत नाहीये. आठ आठ दहा दहा हजार पंधरा हजार मुलांची फी मागतात. गव्हर्नमेंट सांगतं सगळं मुलींना माफ आहे, पण काही माफ नाही, तुम्हाला माहिती असतं. जरी इकडून माफ दिलं तरी तिकडे गणवेशाचे पैसे द्या, युनिफॉर्मचे पैसे द्या, वह्यांचे पैसे द्या, कुठून कुठून आपल्याकडून पैसे काढतात आणि आपल्याला मुलांचं शिक्षण परवडत नाही. तरी सुद्धा मुलं शिकतील, उद्या मोठी होतील, नोकरीला लागतील आणि आपण जे हाल काढले
असा आवाज ना तुम्हाला.
हम्म.
तर आपल्याला सांभाळतील या आशेवरती आपण मुलांना शिकवतो.
हम्म.
पण आता सरकारने सगळ्या नोकऱ्या बंद करून टाकलेल्या आहेत, कुठेही लोकांना नोकऱ्या नाहीत.
हम्म, हम्म, हम्म.
आणि ज्या काही नोकऱ्या तुमच्या माझ्या घरातली मुलं करतायत, या नोकऱ्या या सहा हजाराच्या, आठ हजाराच्या, दहा हजाराच्या, म्हणजे आपण ग्रॅज्युएट करायचं आपल्या मुलाला मुलीला धडपडून आणि गव्हर्नमेंट अशी भीक दिल्यासारखी त्यांना दहा हजार रुपये देणार.
मला पाठवा. लेकरं लय बघा ना.
आजच्या तारखेला आपल्या महाराष्ट्रामध्ये किमान वेतनाचा कायदा लागू आहे.
दीपाली ताई, लेकरं बघा ना ते.
किमान वेतनाचा कायदा म्हणजे एवढे तरी पगार लढून लढून दोन वर्षामध्ये त्या सगळ्या लोकांचे पगार आम्ही वीस ते बावीस हजार रुपये केले. महाराष्ट्रातल्या सगळ्या भागांमध्ये ह्या लढाया सुरू आहेत. आपण तुमच्या पण भागामध्ये तुमची लोकं जर कुठे तुमच्या घरातली मुलं कुठे कंपन्यामध्ये काम करत असतील, कुठे कंत्राटीवरती कुठल्या घंटागाडीवर काम करत असतील, कुठल्या मुंबई महापालिकेमध्ये, भिवंडी महापालिकेमध्ये, ठाणे महापालिकेमध्ये, कुठल्याही गव्हर्नमेंटच्या ऑफिसला कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने काम करत असतील आणि त्यांना जर वीस हजाराच्या खाली जर पगार असेल तर तुम्ही दीपाली भोसलेंना भेटा, तो प्रश्न आपल्यापर्यंत घेऊन येतील. आपण एकत्र लढू आणि आपले जे दहा दहा हजार खाल्ले जात आहेत कॉन्ट्रॅक्टरकडून ते आपण सगळेजण मिळून ते परत मिळवू. संविधानावरती आणि कायद्यावरती खूप गोष्टी झाल्या, कायद्यामध्ये खूप आपल्या हक्काच्या गोष्टी आहेत, परंतु आपण एकत्र जर नाही आलो आणि आपल्या जर आपण त्या चौकटीमध्ये जर अडकून राहिलो की वेळ मिळत नाही, कुठं वेळ मिळतो, मग काही महिलांचं असं असतं की आमच्यामध्ये महिला बाहेर जात नाहीत, आमच्यामध्ये अलाउड नाही आहे घरामध्ये, घराच्या बाहेर महिलांना जाणं, असं खूप काय काय गोष्टी आहेत आपल्याकडे.
पण हे जर सगळ्यामध्ये तुम्ही जर अडकून राहिलात तर तुमचे प्रश्न जाग्यावरच राहतील आणि असे महिला दिन दरवर्षी येत जातील आणि जात जातील. तुम्ही पण याल, चार भाषणं ऐकाल आणि परत आपलं आहे तसंच सगळं चालू होईल. तर असं व्हायला नको. पुढच्या महिला दिनाचा कार्यक्रम जेव्हा दीपालीजी तुम्ही पुन्हा आयोजित कराल किंवा पुढचा कुठला कार्यक्रम कराल तर ह्या एवढ्या बसलेल्या महिलांमधल्या किमान दहा महिलांची तरी भाषणं स्टेजवर झाली पाहिजे. कोण कोण भाषण करायला तयार आहे हातवरती करा. जर तुम्हाला पुढच्या वर्षी संधी मिळाली कार्यक्रमात, कोण कोण तयार आहे भाषण करायला?
दीपू दीदी, दीपू दीदी तो करेगी बरे.
हात वरती करा ना. अहो लगेच मी तुम्हाला बोलवणार नाही आता लगेच स्टेजवरती, पुढच्या वर्षी तर बोलतोय, अजून एक वर्ष आपल्याला तयारीला आहे. बघा त्या दोन महिला तयार झाल्या, तुम्ही तयार झालात, तुमच्या इकडे ह्या बाजूला
हा, एक, दोन, तीन.
बघा तयार झालाय की नाही.
हा.
काय असतं लक्षात घ्या, कोणीतरी आपल्याला सुरुवात करायला लागते, है की नाही? आपल्याला बोलायचं असतं, इथे बसलेल्या प्रत्येक महिलेला बोलायचंय, प्रत्येक महिलेला भाषण करायचंय, पण आपण वाट काय बघतो, बाजूचीने हात वरती केला तर मी पण करेन, नाही का? आणि मग आपण बघितलं दोन हात इथून एक हात झाला, मग दोन झाले, दोनाचे पाच झाले आणि मग त्याचे दहा झाले. मला खात्री आहे की ह्या भागातली प्रत्येक महिला ही दामिनी फाउंडेशनच्या नेतृत्वाखाली बोलायला लागेल. आणि हे कशामुळे आपल्याला अधिकार आहे. आपण म्हणतो आम्हाला भारतीय संविधानाने अधिकार दिला, अभिव्यक्तीचा अधिकार दिला, आम्हाला बोलायचा अधिकार दिला, पण बोललोच नाही आपण. समजा आपण जर मुके राहिलो तर काय होईल मग, नाही का? कालचे सारे मुके आज बोलू लागले, अन तुझ्या सत्यासवे शब्द तोलू लागले. या भराऱ्या आमुच्याही पाखरांची वंदना, भीमराया घे तुला या लेकरांची वंदना. आज घे ओ थंबलेल्या अंतरांची वंदना, भीमराया घे. मगाशी आमच्या भाऊंनी खूप चांगलं गाणं म्हटलं, एक जोश आणणारं गाणं. बाबासाहेबांचा विचार त्याच्या पाठीमागे होता, समाज सुधारकांचा विचार त्याच्या पाठीमागे होता. आणि इथे बसलेल्या प्रत्येक महिलेला, नुसत्या बसलेल्याच नाही तर ज्या महिला काही कारणामुळे काही कामामुळे येऊ शकल्या नाहीत त्यांना सुद्धा ते गाणं त्यांनी अर्पित केलेलं होतं. आणि असं आपण फुलेंवरती, सावित्रीबाईंवरती, बाबासाहेबांवरती, शिवाजी महाराजांवरती खूप गाणी आपण बोलतो, ऐकतो, पण त्या गाण्यातला एखादा कुठला शब्द, कालचे सारे मुके आज बोलू लागले. आपण कालपर्यंत आपण मुके होतो, आपल्याला बोलायचा अधिकार नव्हता, गु घाण काढणारी आपली सगळी मागची पिढी होती. आज पोरं शिकली, आज रा घसरूणकर एखादा त्या समाजातला उभं राहून भाषण करायला लागला. तर ह्या ज्या गोष्टी आहेत त्याचा आपण फायदा घेतला पाहिजे. पण हे सगळं कधी होईल तर त्यांनी जे कष्ट काढले हे कायदे बनवण्यासाठी, हे संविधान बनवण्यासाठी, हा विचार समाज सुधारणेचा इथपर्यंत आणण्यासाठी जे कष्ट काढले त्या कष्टाची जाणीव तुम्ही आणि आम्ही सगळ्यांनी ठेवली पाहिजे. आणि नुसतं घरामध्ये बसून राहू नका, घाबरू नका. काय फार होत नाही हो, एवढंसं जीव आहे तो गेला तर काय मोठा फरक नाही पडत. त्या जीवाच्या फारे प्रेमामध्ये पडू नका. तो इकडं तिकडं कुठेतरी पाय घसरून पडण्यापेक्षा लढून गेलेला केव्हाही चांगलं असतं. त्यामुळे एकत्र या, एकजूट करा. आणि जे काम आज या भागामध्ये जे उभं राहतंय, आमचे किरण सोनाणे म्हणाले की मी जेव्हा आतमध्ये आलो तर मला अख्खा इंडिया दिसला. इथे वेगवेगळ्या जाती धर्माचे लोक या भागामध्ये. मला असं वाटतं की हा इंडिया म्हणून याचं नाव भारतनगर ठेवलं असणार लोकांनी, नाही का? या एरियाचं नावच भारतनगर आहे. भारतनगर म्हटल्यानंतर सगळ्या जाती धर्माचे लोक इथे ज्या पद्धतीने तुम्ही सगळे आम्ही बघतोय, मराठी आहेत, युपीएन्स आहेत, साऊथ इंडियन आहेत, मुस्लिम आहेत, सगळ्या महिला तुम्ही एकत्र राहता. तुम्हाला जाता जाता शेवटची एकच विनंती करतो, खूप तुम्हाला जाती धर्मावरून भडकवणारे लोक तुमच्या दारामध्ये येतील, तुम्हाला काय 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 स्टोऱ्या सांगतील, चला आपल्याला जायचंय लढायचं, काढा दांडके. काही दांडके बिंडके काढायची गरज नाही. आमच्या हाताला काम द्या म्हणावं, आम्ही घरीमध्ये दुपारीच्या वेळेला जरा रिकामी असतो, काही काम बीम असेल तर द्या. दोन पैसे आम्हाला जर कामाचे मिळाले आणि आमच्या घराला जर हातभार लागला आणि मुलाची फी भरायची, त्याचं ॲडमिशन त्याच्यासाठी थांबलेलं आहे, तेवढं जर करता आलं तर तेवढं आमच्यासाठी करा. बाकी हे जाती भीती धर्म बिर्म याच्या भानगडीमध्ये पडू नका. कुठल्याही प्रकारच्या जाती धर्माच्या भाषेभाषेच्या भाषेमध्ये दंगली बिंगली कुठे होत असतील त्याच्यामध्ये जाऊ नका. आणि तुमच्या घरातले तुमचा नवरा, तुमची मुलं, काका माका मामा दीर बीर कोणी असतील पुरुष, त्यांना पण हात जोडा, त्यांच्या हातापाया पडा आणि त्यांना सांगा की तुम्ही सुद्धा कुठं जाऊ नका. आपला विचार हा घर घडवणारा विचार आहे, घरं जाळणारा आणि घरं तोडणारा विचार आपल्या समाज सुधारकांनी आपल्याला दिलेला नाही.
त्यांना.
जय हिंद, जय हिंद.